मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. भाजपाचे नाशिक कार्यकारिणी सदस्य सी ए मनोज तांबे, सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेला उदंड प्रतिसाद. सातपूर शहरातील क्रिकेटप्रेमींच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या आणि सातपूर विभागातील सर्वात मोठ्या सातपूर प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेला सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. सी ए मनोज तांबे, सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या लिओ किंग आणि सामाजिक कार्यकर्ते अझर शेख यांच्या एन एस एफ फाउंडेशनच्या वतीने ही क्रिकेट स्पर्धा सातपूरच्या ई एस आय मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे विजेत्या संघाला एक लाख रुपयांचे पारितोषिक असणार आहे. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचे या क्रिकेट स्पर्धेला सहकार्य लाभले आहे. आज स्पर्धेचा तिसरा दिवस असून या दिवशी क्रिकेट स्पर्धा पाहण्यासाठी भाजपा सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, सरचिटणीस रवींद्र जोशी, युवा मोर्चाचे पदाधिकारी वैभव महाले, शिवाजी शहाणे, सागर निगळ, शहर चिटणीस संजय राऊत, गौरव बोडके, निलेश जोशी यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात ही क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेचे यंदाचे हे दुसरे वर्ष असून यावर्षी क्रिकेटप्रेमींनी या क्रिकेट स्पर्धेला भरभरून प्रतिसाद दिला आहे, अशी माहिती सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे मनोज तांबे यांनी उत्कृष्ट नियोजन केलेले असून या कार्याची सातपूर परिसरामध्ये चर्चा होत आहे. उत्कृष्ट नियोजन, उत्कृष्ट खेळपट्टी असल्यामुळे क्रिकेट रसिकांमध्ये ही पर्वणी असल्याचे मानले जात आहे. अतिशय उत्कृष्ट स्पर्धा आयोजित केल्यामुळे सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांचे सातपूर विभागामध्ये कौतुक होत आहे.
सर्वजण उत्सुक आहोत तुम्हाला ऐकायला. अं, काकड साहेब.
सर्वांना जय श्रीराम. आज आपण सर्वजण आपल्या सातपूर भागातील प्रसिद्ध असे कर सल्लागार, आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मनोजभाऊ तांबे व त्यांच्या सौ जान्हवीताई तांबे यांच्या माध्यमातून सातपूर प्रीमियर लीगचं शानदार असा त्यांनी नियोजन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्या नाशिक शहराचे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सरचिटणीस, युवकाचे युवकांचे आशास्थान वैभव दादा हे पण आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून इथे उपस्थित झालेले आहे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते पण मनोज भाऊसाठी इथे मदत करण्यासाठी दररोज नेहमी येत असतात. मनोज भाऊला मी ह्या त्यांच्या कामासाठी, कार्यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Yes, thank you Kakkad साहेब. यानंतर आमच्या सोबत मी पुन्हा एकदा त्यांचा उल्लेख करेल की युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचे श्रद्धास्थान, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते सन्माननीय वैभव सर देखील इथे उपस्थित आहेत. वैभव महाले सर, आपल्याला आपल्याकडनं देखील निश्चितच आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की हे आयोजन आपल्याला कसं वाटलं.
सर्वप्रथम आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे पदाधिकारी यांनी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या स्पर्धेचं आयोजन केलं, ते मनोजजी तांबे यांना मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन अभिनंदन करतो. कारण की आपण बघतोय की खेळाडूंना व्यासपीठ उभं करून देणं ही फार मोठी जबाबदारी असते आणि विशेष करून ते स्वतःच या क्षेत्रात क्रिकेटमध्ये त्यांना एक वेगळी आवड आहे. वेळोवेळी ते नेहमीच अशा स्पर्धा आयोजित करत असतात आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा ही एक अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात खेळाडूंना व्यासपीठ उभं करून देऊन एक त्यांना एक लौकिक प्राप्त करून देण्याचं काम मनोजजींच्या माध्यमातून होतंय. मी परत एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मागच्या काळात देखील आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या त्यांच्या नेतृत्वासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे नमो चषक आयोजित केला होता. त्यावेळेस देखील याच मैदानावर मनोजजींनी अतिशय मोठ्या प्रमाणात आणि यशस्वीरित्या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलं होतं. येणाऱ्या काळातही त्यांनी त्यांच्या लिओ किंग्स या संघातर्फे तसेच अनेक त्यांचे जे काही या क्षेत्रातले कनेक्शन्स आहेत त्याच्याद्वारे खेळाडूंना असंच व्यासपीठ उभं करून द्यावं आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे उपस्थित, या मंडळाचे अध्यक्ष भगवानजी काकड, आमचे मार्गदर्शक शिवाजी अप्पा सहाणे, त्याचप्रमाणे संजीव भाऊ राऊत, निलेशजी जोशी, रवीजी जोशी, आमचे मित्र युवा मोर्चाचे अध्यक्ष गौरवजी बोडके, सागरजी निगळ, त्याचप्रमाणे इथे उपस्थित आमचे मित्र किरणजी पाटोळे, आम्ही त्यांना सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने ग्वाही देतो. त्यांच्या या आयोजनात त्यांना वेळोवेळी आमची जी पण काही मदत लागेल त्यासाठी आम्ही इथे त्यांच्यासाठी उभे आहोत. आदरणीय नाशिक पश्चिमचे आमदार सीमाताई हिरे यांनी देखील या यशस्वी आयोजनाचं एक वेगळं कौतुक केलेलं आहे आणि ताईंचाही या सगळ्या आयोजनाला फार मोठ्या प्रमाणात सपोर्ट आहे, पाठिंबा आहे. येणाऱ्या काळात देखील मी मनोजजींना सांगतो की सातपूर परिसरापेक्षा आपण इतर संपूर्ण नाशिक जिल्हा, नाशिक शहरासाठी या गोष्टींचं आयोजन करावं या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
म्हणजे मनोज तांबे हे स्वतः एक चांगले उत्कृष्ट असे खेळाडू आहे आणि नाशिक शहरात ज्या महत्वाचे लोकमत प्रीमियर लीगची जी मॅच टुर्नामेंट भरते त्या टुर्नामेंटचे ते माजी विजेते आहे. म्हणजे स्वतः ते उत्कृष्ट असं खेळतात, उत्कृष्ट असं नियोजन करतात आणि त्यांच्याकडे एक असं कार्यकर्ते, पदाधिकारी, खेळाडू यांचा असे संचय एक मोह आहे असं त्यांच्याकडे खूप लोक असे जुळलेले. आणि ह्या वर्षीच्या नाशिक सातपूर प्रीमियर लीग मध्ये विशेष अशी गोष्ट म्हणजे सातपूरमध्ये न भूतो न भविष्यती अशी खूप मोठी टुर्नामेंट भरलेली आहे. आणि आमच्या ज्या महिला भगिनी आहे, ज्या नाशिक पंचक्रोशीत किंवा सातपूर पंचक्रोशीत ज्या महिला खेळाडू राहतात, त्या महिला खेळाडूंसाठी सुद्धा आमच्या जान्हवीताई ज्या सातपूर भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या ज्या उपाध्यक्ष आहे, त्यांनी स्वतः खूप मोठा पुढाकार घेऊन इथं विविध सहा अशा टीम त्यांनी तयार केल्या आहे. आणि पुरुषांना, मुलांना कायमच सगळीकडे प्राधान्य मिळतं, खेळायला चान्स मिळतो. पण
सर्व प्रकारच्या सातच्या पंचक्रोशीत खेळाडूंना संधी उपलब्ध करून दिलीच. शिवाय हे जे आयोजन त्यांनी केलं आहे, त्यांचा संकल्प अतिशय चांगला आहे. त्यांच्या कार्याला आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या टीमने आणि आमदारताईंकडनं सुद्धा शुभेच्छा आहे आणि आम्ही पण शुभेच्छा.
या आयोजनाविषयी तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल. सोबतच तुमचाही संघ या स्पर्धेत सहभागी होत आहे आणि त्याही महत्वाचं की मागच्या सीझनचा विजेता म्हणून तुमचा संघ आहे. एकंदरीत या आयोजनाविषयी आणि तुमच्या टीम विषयी.
अप्रतिम खरंच मनोज सरांचं नियोजन अप्रतिम आहे आणि नक्कीच इथे सर्व सर्व जे प्लेयर्स आहेत त्यांना आपण जे संधी देतो तर नक्कीच अत्यंत आनंदात हे वातावरण आहे. एवढं ऊन असताना सुद्धा तर सर्व प्लेयरमध्ये जी ऊर्जा आहे ते खरं तर हे दिलेलं आपलं मनोज सरांना सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
आणि तुमची टीम यात सहभागी होते, त्या टीम विषयी काय सांगाल?
नक्की सर, आमची टीम मागच्यासारखीच यावेळेस सुद्धा चांगले प्रयत्न करेल आणि चांगली प्रॅक्टिस पण चालू आहे. धन्यवाद.
Yes, thank you Yogesh भाऊ. तर मित्रांनो, हे होते आमचे सातपूर प्रभाग समितीचे माजी सभापती महोदय आणि युवा नेते माजी नगरसेवक सन्माननीय योगेश भाऊ शेवरे. यानंतर निश्चितच नवीन मॅच पुन्हा एकदा सुरू होईल, टीम ध्रुवतारा आणि दुसऱ्या बाजूला असेल टीम जाणता राजा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.